आज आपण थंडीतून गरमागरम असं त्या टोमॅटोचं सार करणार आहोत. आता खूप छान असे लाल बुंद असे टोमॅटो बाजारात येतात, तर टोमॅटो खरेदी कसा करायचा आणि सार कसं करायचं ते पण आज पाहणार आहोत. जर तुम्हाला जेवण करायचा कंटाळा आला असेल तर गरम गरम भात आणि गरम गरम टोमॅटोचं सार आणि त्याच्या बाजूला जर पापड तळून घेतला तर तुम्हाला कोणत्याही भाजीची किंवा कोणत्या दुसऱ्या विशेष ताटाची गरज नाही आहे. किंवा तुमच्या तोंडाला जरी टेस्ट नसेल, तुम्हाला काही जेवायची इच्छा होत नसेल तर जर तुम्ही असं टोमॅटोचं सार बनवलं ना तर गरम गरम भाताबरोबर 2 घास जास्त नक्कीच खाल. तर टोमॅटो कसा खरेदी करायचा? तर टोमॅटो सारासाठी किंवा रोजच्या जेवणासाठी ना लाल घ्यायचे, पिकलेले घ्यायचे. जर तुम्ही एकसाथ जर आणून ठेवत असाल ना तर अर्धे असे कच्चेवाले घ्यायचे, अर्धे हे पिकेवाले घ्यायचे. तर हे पिकेवाले संपेपर्यंत हे जे कच्चे टोमॅटो असतात ना ते पिकतात. म्हणजे आपले टोमॅटो जर आपण एकसाथ आणले तर ते खराब होत नाही. आता वजनवाला आपण टोमॅटो घेतला ना तर त्याच्यामध्ये गर पण भरपूर असतो आणि रस पण भरपूर असतो, म्हणून असे वजनवाले टोमॅटो घ्यायचे. जे हलके लागतात ना ते आतून पोकळ असतात, फक्त वरती सालसाल असतं, ते टोमॅटो चांगले नसतात. आणि सारासाठी टोमॅटो ना असा देशी टोमॅटो घ्यायचा, पण लालवाला घ्यायचा. देशी टोमॅटो आहेत ना ते आंबट असतात, मग सार आहे ना असला आंबट तिखट असं खूप छान होतं. आता माझा हा कच्चा आहे म्हणून मी हे दुसरे टोमॅटो घेतलेले आहेत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. टोमॅटोचं सार करणार आहोत. त्याच्यासाठी ना टोमॅटो घेताना एकदम असे लालवाले घ्यायचे, म्हणजे आणि चांगले ते रसदार पण असतात आणि देशी घेतलेत ना तर थोडेसे आंबट पण असतात. त्याला असे मी उभे चिरे दिलेले आहेत, म्हणजे ते पटकन शिजले जातात. आणि 2 वाटी पाणी घालून याला आपल्याला शिजवून घ्यायचे. आपले हे उकडलेले टोमॅटो आहे त्याच्यावरचं साल काढून घ्यायचं, ते पण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. आणि याच्यासाठी लागणारा मसाला हा पण आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. 1 वाटी ओलं खोबरं आहे, 2 हिरव्या मिरच्या, एक पाव इंचापेक्षा थोडं जरा जास्त आलं आहे, 1 चमचा धणे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद आणि 3 छोटे चमचे घरचा लाल मसाला. लाल मसाला तुम्हाला जसं तिखट पाहिजे ना त्याप्रमाणे घालायचं. थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीने टोमॅटो सॉसचा कलर चेंज होतो पण टेस्ट चांगली येते म्हणून कोथिंबीर घालायची. आणि 2 हिरव्या मिरच्या आहेत, हे पण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. टोमॅटोच्या साराला जर तुम्हाला लाल कलर पाहिजे असेल तर थोडंसं तुम्ही याच्यामध्ये बीटचा तुकडा पण वापरू शकता. आपले हे टोमॅटो बारीक करून घेतलेले मिक्सरला, हे ओलं खोबऱ्याचं वाटण आपलं ते पण त्याच्यामध्येच मिक्स करायचं. तुम्ही एकत्र जरी वाटलं ना तरी पण चालेल. मिक्सरचं भांडं पण धुवून घ्यायचं. टोमॅटो सार बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की 1 चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा राई घालायची आणि पाव चमचा जिरं आणि 7 ते 8 कढीपत्ता घालायचा आणि हिंग. आणि आपले हे वाटण आहे ते ओतायचे आणि गरजेप्रमाणे पाणी ओतायचे. हिंग मला थोडं कमी वाटलं आहे म्हणून 2 पिंच मी अजून हिंग घातलं आहे, कारण माझी फोडणी आहे ना ती करपत होती म्हणून मी थोडासाच घातला आणि पटकन फोडणी दिली.
आणि तुम्हाला जेवढं घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे इथे पाणी ओतायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर याला एक 10 मिनिटं चांगलं व्यवस्थित असं शिजू द्यायचं आहे. 10 ते 12 मिनिटं हे सार आहे ते मी चांगलं व्यवस्थित असं शिजवून घेतलेलं आहे. सार शिजत आलं ना की गॅस थोडासा बारीक करायचा, म्हणजे ही अशी आपली करा येते, चांगली तरी येते. चांगलं आपलं सार शिजलेलं आहे, गॅस आहे तो बंद करायचा.